गाडी थोडी मागे घ्या, आम्हाला दिसाना.
हा लय पावत्या टाकतोय आता बॉक्स मध्ये इथे या.
कॅरी थोडी मागे घ्या, आम्हाला दिसाना.
नाही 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 तो.
अय पुढे फिल्डिंग लावाय थांबलेली गाडी मालक, फिल्डिंग लावाय थांबलेली पुढची कॉलेज कुमार. सुटला गट क्रमांक 14 सुटला आणि 14 मध्ये या ठिकाणी लढत चालवली. 3 गाड्या पळतात, तिघांच्या सुंदर अशी लढत चालू आहे. आड्याकडे लक्ष आणि सुंदर पळतोय, सुंदर अशी गाडी पळतोय. गोळीची गाडी शेवटच्या क्षणाला कोण सिटकतोय की काय, परंतु निर्वाद वर्चस्व. 14चा निकाल, निकाल निकाल 14चा निकाल. तास क्रमांक 3 मधून पलवारी घेता तरुण मंडळ गराडे प्रज्वल दगडे लक्षा ग्रुप बावधन या गाडीचा 1 नंबराला विजय बैलगाडी मालकाचा, त्यावरती बसणाऱ्या गोळीचा हार्दिक हार्दिक अभिनंदन आहे. सुंदर अशी गाडी पाहिली प्रज्वल दगडे लक्षा ग्रुप बावधन वैभव तरवडे गराडे यांच्या या ठिकाणी लक्षा पालन केलेला ऋतिक दगडे निंबूत, प्रशांत गयारिटे करंजेपूल, संदीप ड्रायव्हर निराळे, हिंद केसरी बाजवा फॅन्स क्लब करंजेपूल यांचा सुंदर पाला सुंदर आणि लक्षाची सुंदर गाडी आणि गोळीनं गाडी सेमीला पात्र.